बदलापूर सारख्या शहरात, जिथे काही महिन्यांपूर्वी दोन चिमुरड्या मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराने संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता, ज्या घटनेने रस्त्यावर संताप उसळला, रेल्वे रोखली गेली, पालक रडत उभे राहिले, त्या घटनेतील सह आरोपी आज थेट नगरपालिकेच्या सभागृहात बसतोय. प्रश्न साधा आहे, हे कसं शक्य झालं? आणि त्याहून मोठा प्रश्न, राजकारण इतकं निर्दय कधीपासून झालं? आणि त्या पलीकडेही जाऊन जो सत्तेत आहे त्या पक्षाकडून जनतेला सगळ्यात जास्त अपेक्षा आहे तोच पक्ष हा असा निर्णय घेतो का? बदलापूर नगरपालिकेतील एका निर्णयाने आज केवळ एक शहर नाही तर संपूर्ण राज्य अस्वस्थ केलंय. नेमकं काय घडलं, हा निर्णय का घेतला गेला आणि याचे राजकीय पडसाद किती दूरवर जाणार आहेत, हेच आज आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. बदलापूर लैंगिक छळाच्या प्रकरणाला आज एक वर्षाहून अधिक काळ उलटून गेलाय, पण आज तिचा सर्वात गंभीर टप्पा सुरू झालाय. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये बदलापूरमधील एका नामांकित शाळेत दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना समोर आली आणि संपूर्ण राज्य हादरलं. सुरुवातीला हा प्रकार एकट्या सफाई कर्मचाऱ्यापुरता मर्यादित ठेवण्यात आला होता, पण जसा जसा तपास पुढे गेला तसं तसं स्पष्ट झालं की हा केवळ एक गुन्हा नव्हता तर एक व्यवस्थात्मक अपयश होतं. या प्रकरणात केवळ अत्याचार करणारा नाही तर तो प्रकार दडपण्याचा प्रयत्न करणारे, तक्रार होऊ नये म्हणून दबाव टाकणारे आणि सीसीटीव्ही फुटेज गायब होण्यासारख्या गंभीर गोष्टींना जबाबदार असलेले लोकही समोर आले. शाळा प्रशासनातील पदाधिकारी, अध्यक्ष, सचिव आणि त्यातच एक नाव ठळकपणे समोर आलं, ते म्हणजे तुषार आपटे. तुषार आपटे हे केवळ शाळेचे सचिव नव्हते तर या प्रकरणात तक्रार दडपण्याच्या आरोपाखाली सह आरोपी होते. गुन्हा दाखल होताच ते फरार झाले. तब्बल चाळीस पंचेचाळीस दिवस ते पोलिसांच्या हाती लागले नाहीत. अखेर अटक झाली आणि अवघ्या अठ्ठेचाळीस तासात जामीनही मिळाला. कायद्याच्या चौकटीत हे शक्य असलं तरी समाजाच्या नजरेत हा प्रश्न कायम राहिला. न्याय झाला का? या सगळ्या पार्श्वभूमीवर बदलापूरमध्ये जे घडलं ते अभूतपूर्व होतं. सामान्य नागरिक रस्त्यावर उतरले, रेल्वे रोको झाला, संपूर्ण शहर बंद ठेवलं गेलं. इतकं टोकाचं आंदोलन झालं की मंत्र्यांना स्वतः मैदानात उतरावं लागलं आणि तरीही लोकांचा संताप शांत झाला नव्हता. कारण हा प्रश्न केवळ एका गुन्ह्याचा नव्हता, तो सुरक्षिततेचा, संवेदनशीलतेचा आणि जबाबदारीचा होता. आणि नेमक्याच या पार्श्वभूमीवर आज बदलापूर नगरपालिकेच्या पहिल्या सर्वसाधारण सभेत भाजपकडून तुषार आपटे यांची स्वीकृत नगरसेवक म्हणून नियुक्ती जाहीर होते. इथेच राजकारणाचा खरा चेहरा उघडा पडतो. कारण स्वीकृत नगरसेवक म्हणजे थेट जनतेतून निवडून आलेला प्रतिनिधी नसला तरी तो सत्तेचा भाग असतो, निर्णय प्रक्रियेत सामील असतो. प्रश्न असा आहे, ज्या व्यक्तीवर अजूनही न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे, ज्याचं नाव एका संवेदनशील बाल लैंगिक अत्याचार प्रकरणाशी जोडलेलं आहे, त्याला सत्तेच्या केंद्रात बसवण्याची घाई का?
तर याचं एक उत्तर राजकीय गणितात दडलेलं आहे. तुषार आपटे हे स्थानिक राजकारणात सक्रिय मानले जातात. नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपचे उमेदवार निवडून आणण्यात त्यांनी पडद्यामागे भूमिका बजावल्याची चर्चा आहे. म्हणजेच राजकारणात काम केलं म्हणून पद मिळालं हा संदेश अप्रत्यक्षपणे जातोय. पण इथेच राजकारण अडखळतं, कारण समाजात असा संदेश गेला तर उद्या कुठलाही गंभीर आरोप असलेला व्यक्ती म्हणू शकतो, राजकारणात उपयोगी ठरलो तर बाकी सगळं माफ. आणि हाच मुद्दा विरोधकांनी हेरला आहे. आरोप प्रत्यारोप सुरू झाले. भाजपवर नैतिकतेचा प्रश्न उपस्थित झाला. महिला सुरक्षा, बालकांचे हक्क, संवेदनशील गुन्ह्याबाबतची भूमिका सगळं एका निर्णयामुळे पुन्हा चर्चेत आलं. या प्रकरणात अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे. न्यायालयात खटला सुरू असताना अशा व्यक्तीला सार्वजनिक पद देणं म्हणजे कायदेशीर आणि नैतिक रेषा धूसर करणं नाही का? कायद्याने दोष सिद्ध झाला नसला तरी राजकारणात केवळ कायदा पुरेसा असतो का, की जनभावनांचाही विचार व्हायला हवा? बदलापूरमध्ये आज जो संताप दिसतोय तो केवळ एका नियुक्तीवर नाही, तर संपूर्ण राजकीय संस्कृतीवर आहे. आम्ही रस्त्यावर उतरलो, आंदोलनं केले, आवाज उठवला आणि शेवटी आरोपी सत्तेत बसतो, हा प्रश्न सामान्य बदलापूरकर विचारतायत. आणखी महत्त्वाचं म्हणजे या निर्णयामुळे भाजपला अल्पकालीन राजकीय फायदा झाला असला तरी दीर्घकालीन परिणाम गंभीर असू शकतात. कारण महिला मतदार, पालकवर्ग, शहरी मध्यम वर्ग हे सगळे घटक या निर्णयाकडे बारकाईने पाहत आहेत. येणाऱ्या स्थानिक आणि विधानसभा राजकारणात हा मुद्दा पुन्हा पुन्हा समोर येऊ शकतो. विरोधकांसाठी ही सुवर्ण संधी आहे. सत्ता टिकवण्यासाठी भाजप कोणतीही तडजोड करू शकते हा नेरेटिव्ह आता अधिक मजबूत होतोय आणि सत्ताधाऱ्यांसाठी हा प्रतिमा व्यवस्थापनाचा मोठा कसोटीचा क्षण आहे. आज बदलापूरमध्ये प्रश्न फक्त इतकाच नाही की तुषार आपटे नगरसेवक झाले कसे. खरा प्रश्न असा आहे, आपण कोणत्या राजकारणाकडे चाललो आहोत, जिथे संवेदनशील गुन्ह्यांपेक्षा राजकीय गणित मोठी ठरतात, की उद्या जनतेचा दबाव, नैतिक प्रश्न आणि राजकीय जबाबदारी याला खरंच काही अर्थ उरणार आहे का? हा वाद इथे थांबणार नाही, कारण बदलापूरचा हा निर्णय उद्या संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाला दिशा देऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय योग्य होता का, की हा सत्तेचा अतिरेक आहे? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.